नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे तळणीचे मोदक कसे बनवायचे हे रेसिपी बघणार आहे. हे मोदक बनवताना आपल्याला सारण हे ओल्या नारळाचं न बनवता सुक्या नारळाचं गूळ घालून सारण कसं बनवायचं, अगदी पंधरा ते वीस दिवस अगदी खुसखुशीत कुरकुरीत हे मोदक ठेवू शकता, खाऊ शकता, काही होत नाही आणि एकदम खुसखुशीत कुरकुरीत होतात. तर पीठ कसं मळायचं, सारण कसं बनवायचं आणि त्यानंतरनं मोदक आपल्याला तळून कसे घ्यायचे हे सगळं आपण इथे बनवता बनवता बघणार आहे. तर चला पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपल्याला इथे साहित्य काय लागणार आहे ते इथे बघूया. तर मी इथे अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ एकत्र करून घेतलेलं आहे. एक वाटी मी इथे छोटी एक वाटी मी इथे रवा घेतलेला आहे. एक वाटी सुक्कं खोबरं किसून घेतलेलं आहे. एक चमचा विलायची पावडर घेतलेली आहे. काजू बदामचे बारीक बारीक असे पीस मी इथे कट करून घेतलेले आणि एक वाटी गूळ इथे आपल्याला मात्र किसून घ्यायचा आहे. तर इथे ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपण इथे दोन वाट्या गव्हाचं एक वाटी आणि एक वाटी मैदा असं आपण दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. थोडंसं चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे आणि एक पळीभर आपल्याला गरम झालेलं तूप आपल्याला यामध्ये घालायचं. तुपामुळे काय होतं, वरचं जे आवरण आहे ते खुसखुशीत होतं. तर इथे गरम असताना हळूहळू आपल्याला पीठ इथे सगळ्यात पहिलं हलवून घ्यायचं तुपामध्ये आणि नंतर ना आपल्याला हे तूप प्रत्येक पिठाच्या कणाला लागेल असं आपल्याला इथे चोळून घ्यायचं. पिठाचा मुटका बनला की व्यवस्थित आपण तुप तुपाचं मोहन घातलेलं असतं असं आपल्याला समजतं. त्यानंतर थोडंसं पाणी घालून आपल्याला हा गोळा इथे मळून घ्यायचा आहे. थोडासा सैलसर मळायचा कारण त्यामध्ये रवा घातलेला आहे म्हणून रवा नंतरनं थोडासा भिजला की पीठ हे घट्ट होतं. आता पीठ मळून आपण साईडला ठेवलेलं आहे, तोपर्यंत सारण बनवून घेणार आहे. एक पळीभर आपल्याला तूप कढईमध्ये गरम करून घ्यायचं, त्यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे, ते आपल्याला एक दोन मिनिट तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आणि नंतरनं खोबरं आपल्याला घालून लालसर कलर येईपर्यंत खोबरं आपल्याला तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं. म्हणजे पंधरा वीस दिवस जरी मोदक राहिले ना तरी ह्या सारणाला वास येत नाही. विलायची पावडर घालून घेतलेली आहे. इथे मात्र आता मी गॅस बंद केलेला आहे आणि बंद केल्याच्या नंतर आपल्याला इथे गूळ घालून गूळ व्यवस्थित आपल्याला यामध्ये हलवून घ्यायचा. हलवून घेतला की कढई गॅसवरून खाली घ्यायची आणि नंतर गूळ व्यवस्थित असा बारीक होईल सारण आपल्याला इथे इथे एकदम बारीक असं गूळ खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. थोडंसं गरम असताना आपल्याला चमच्याने हे चांगलं असं या पद्धतीने मिक्स करायचं आणि त्यानंतरनं थंड झालं की नंतरनं आपल्याला काय करायचं आहे, हाताने हे सारण आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं. हाताने मिक्स केल्यामुळे काय होतं, गूळ आणि खोबरं व्यवस्थित मिक्स होतं. इथे बघू शकताय छान असं आपलं हे सारण इथे बनवून तयार झालेलं आहे. आता सारणसुद्धा आपण इथे व्यवस्थित बनवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने सारण बनवलं तर सारणाला पंधरा वीस दिवस कसलाही वास इथे येत नाही. पीठसुद्धा आपलं इथे चांगलं भिजलं गेलेलं आहे. पीठ परत एकदा आपल्याला मळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे एक चपाती लाटून घ्यायची. आपण नेहमीची चपाती जशी लाटतो ना त्यापेक्षा थोडीशी पातळ आपल्याला इथे लाटून घ्यायची किंवा नेहमीची चपाती जशी आपण लाटत असतो पातळ अगदी तशी लाटली तरी काही हरकत नाही. आता इथे आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घ्यायच्या. एक छोटी वाटी मी इथे घेतलेली आहे, त्या वाटीने आपण इथे पुऱ्या कट करून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, आपल्याला एकसारखे मोदकसुद्धा बनवता येतात आणि ज्या पाऱ्या असतात मोदकाच्या त्यासुद्धा एकसारख्या होतात. म्हणजे एक जास्त जाड एक जास्त पातळ असं अजिबात होत नाही किंवा एक जास्त मोठी एक जास्त छोटी असं होत नाही. म्हणून आपल्याला चपाती लाटून घ्यायची आणि अशा पाऱ्या इथे कट करून घ्यायच्या. त्यानंतर या पद्धतीने आपण इथे मोदकाला कळ्या पाडून घ्यायच्या. आता मोदकाला कळ्या पाडताना काय होतं, कधी कधी कळ्या सुटल्या जातात, म्हणून खाली हात लाव बोट लावायचं आणि नंतर या पद्धतीने असं दाबून घ्यायचं. आता इथे आपण मोदक कळ्या पाडून घेतलेल्या आहे. मधल्या भागामध्ये आपल्याला सारण इथे गच्च भरून दाबून भरायचं आणि नंतर अशा या पद्धतीने मोदक आपल्याला वरचं तोंड जे आहे मोदकाचं ते इथे मिळून घ्यायचं. आता तोट आता मोदकाचं तोंड आहे ना मिळवताना चांगलं व्यवस्थित पिळून घ्यायचं, म्हणजे काय होतं तळताना अजिबात पाकळ्यांसारखं सुटत नाही आणि मोदकसुद्धा सुटला जात नाही. तर या पद्धतीने आपण एक कळ्या पाडून मोदक बनवलाय. आता शक्यतो जर तुम्हाला कळ्या पाडून मोदक बनवता येत नसेल तर दुसरी सोपी गोष्ट तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने. या पद्धतीने काय करायचं, सगळं असं सारण भरायचं आणि नंतर असं जुळत जुळत पी पारे आपल्याला तोंड आपल्याला मिळवत घ्यायचं आणि इथे तोंड व्यवस्थित पिळून घ्यायचं. तर बघू शकताय अगदी आपण पा कळ्या नाही पाडल्या तरी पण मोदक व्यवस्थित कळीसारखा दिसतोय. दुसरी आपण मोदक जो आहे तो इथे कळी पाडून बनवून घेतलेला आहे. या पद्धतीने सुद्धा तुम्ही इथे कळ्या पाडून सुद्धा मोदक बनवू शकता किंवा मी तुम्हाला दाखवलं प दुसऱ्यांना कळी न पाडता सुद्धा मोदक तुम्ही इथे बनवू शकता. तर या पद्धतीने आपण इथे सगळे मोदक बनवून घेतलेले. काही मोदक मी इथे कळी पाडून घेतलेले, काही मोदक मी इथे कळी न पाडताच बनवलेले. त्यानंतर ना इकडे तेल मी गरम करायला ठेवलं होतं. तेल पहिलं चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर ना गॅस बारीक करायचा. थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला तेल आलं की त्यामध्ये मोदक आपल्याला सोडून घ्यायचे. आता मोदक मी उलटे सोडलेले, म्हणजे तोंडाची जी बाजू आहे ती खाली तेलामध्ये सोडलेली आहे, कारण तिथं पीठ आपलं बरंचसं असं मिळून येतं आणि तिथे जाड होतं, म्हणून ते व्यवस्थित तळलं जा म्हणून तोंडाची जी बाजू आहे ती सगळ्यात पहिलं मी तेलामध्ये अशी पालती सोडलेली आहे. खालच्या साईडने व्यवस्थित तळलं गेलं की असं उलटं करायचं आणि सारखं हलवत राहायचं नाही, नाहीतर मोदक फुटतात. त्यानंतर ना असं सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला मोदक इथे तळून घ्यायचे. आणि तर मोदक तेलातून काढताना ना गॅस मोठा करायचा, म्हणजे तेल चांगलं तापलेलं पाहिजे. जास्त तापलेलं तेल असलं ना की मोदकाचे बारीक गॅसवरती आपण मोदक तळलेले असतात आणि त्यामध्ये तेल मुरतं, ते तेल सुटलं जातं आणि मग आपले मोदक तेलकट अजिबात होत नाही. तर अशा पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सगळे मोदक इथे तळून घेतलेले. छान असा कलर आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. कळ्यासुद्धा व्यवस्थित पडलेल्या आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तेलामध्ये मोदक अजिबात सुटले गेलेले नाही आहे आणि कलर खूप छान आलेला आहे. आता इथे तुम्हाला आवाजावरून कळलं असेल की किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले, एकदम सहज असे फुटले जातात. अगदी तुम्ही पंधरा ते वीस दिवस हे मोदक आरामात खाऊ शकता, ते टिकतात, त्याला काहीच होत नाही, कारण सारण आपण इथे ओल्या खोबऱ्याचं न बनवता सुक्या खोबऱ्याचं बनवून घेतलेलं आहे किंवा सारण कसं बनवायचं ते सुद्धा इथे व्यवस्थित दाखवलं आहे.